ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहूगाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. संत तुकाराम महाराज यांना वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा कळस असं संबोधलंय. त्यावरून त्यांचं वारकरी संप्रदायातील महत्त्व किती मोठं आहे हे लक्षात येतं. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण तीर्थक्षेत्र देहू येथील मुख्य मंदिराची माहिती पाहणार आहोत. तुकोबांच्या घरात 8 पिढ्या आधीपासून पंढरीची वारी होती. आठवे पूर्वज विश्वंभर बाबा हे सुद्धा वारकरी होते. त्यांना त्यांच्या शेतामध्ये विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती सापडल्या. या मूर्ती त्यांच्या घरात असत आणि एकादशीला सर्वांना त्या मूर्तीचं दर्शन घेता येत असे. तर काहींच्या मते छोटंसं मंदिर होतं. तुकोबांच्या काळात एकदा मोठा दुष्काळ पडला. लोकांना खायला अन्न नव्हतं. कष्टाची तयारी होती पण दुष्काळामुळे काम मिळत नव्हतं. तेव्हा तुकोबांनी दुष्काळामध्ये घरचं धान्य मजुरी म्हणून वाटून त्यांना विठ्ठल मंदिर बांधलं. पुढे वेगवेगळ्या काळामध्ये या मंदिराचा विस्तार होत गेला. मंदिराला दगडी तटबंदी असून यास पूर्व, उत्तर आणि पश्चिम दिशांना मोठे दरवाजे आहेत. मुख्य मंदिरात मध्यभागी विठोबा रखुमाई मंदिर, उजव्या बाजूस राम मंदिर, डाव्या बाजूस तुकोबांचं मंदिर, सभोवती पटांगण आणि कडेने तटबंदी आहे. ही तीनही मंदिरं उत्तराभिमुख आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात एका चौथऱ्यावर विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती आहेत. उजव्या बाजूस शेजघर आहे. विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन बाहेर आल्यावर उजव्या बाजूस राम मंदिर आहे. राम मंदिरामध्ये दर्शन घेऊन प्रदक्षिणा मार्गावरून जाताना डाव्या हाताला ओवऱ्या लागतात. प्रदक्षिणा मार्गावर मुख्य मंदिराच्या मागे ओवरीमध्ये हरेश्वर महादेवाचं मंदिर आहे. पुढे आल्यावर उजव्या बाजूला तुकोबांचं शिळा मंदिर आहे. तुकाराम महाराज अनुष्ठासनास ज्या शिळेवर बसले होते त्या शिळेचा काही भाग येथे ठेवण्यात आलाय. त्यामुळे या मंदिरास शिळा मंदिर असं म्हणतात. या मंदिरामध्ये वृंदावन आणि शिळेसोबतच संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. या नवीन मंदिराचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 14 जून 2022 रोजी झालंय. येथून दर्शन घेऊन बाहेर आल्यावर डाव्या बाजूला ओवर आहेत. येथेच एका ओवरीमध्ये तुकोबांच्या शिष्या बहिणाबाई यांची मूर्ती आहे. पुढे जाताना तुकोबांच्या हस्तलिखित वहीची फोटोकॉपी आपल्याला पाहायला मिळते. पुढील पटांगणात दीपमाळ आहे आणि त्यापुढे भजनी मंडप आहे. मुख्य विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडून वैकुंठगमन मंदिराकडे जाताना डाव्या हाताला पुलानंतर संत चोखामेळा हे मंदिर लागतं. मंदिर नदीकाठी असून मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. दगडी गाभारा, छोटेखानी शिखर आणि समोर छोटंसं पटांगण असं या मंदिराचं स्वरूप आहे. या मंदिरामध्ये संत चोखोबांची मूर्ती आहे. मंदिराच्या बाजूला इंद्रायणीचा विस्तीर्ण घाट आहे. भाविकांना बसण्यासाठी येथे चांगली व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिराच्या पाठीमागे इंद्रायणीत तरंगती दगडी नाव आहे. मुख्य मंदिरापासून पुणे मुंबई महामार्गाकडे जाताना काही अंतरावर डाव्या बाजूला अनगड शहा बाबा यांचा दर्गा आहे. आषाढी वारीसाठी संत तुकाराम महाराज यांची पालखी पंढरीला निघते. त्यावेळी पालखीचा पहिला विसावा आणि आरती या दर्ग्याजवळ होते. अनगड शहा हे मुस्लिम फकीर तुकोबांच्या समकालीन होते. ते तुकोबांचे चाहते होते. हा दर्गा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं.